जुनी पेन्शनकरिता महाराष्ट्रातील विविध खात्याचे अठरा लाख कर्मचारी सहभागी झाले असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये कर्मचारी पेटून उठले आहेत. आज Daryapur येथे एस डी ओ कार्यालयासमोर सर्वत्र सर्व संघटनेचे चारशे ते पाचशे कर्मचारी उपस्थित होऊन आपला सहभाग दर्शविला. शासनाची दुटप्पी भूमिकाबद्दल तीव्र नाराजी दर्शवली असून शासनावर दहा वर्षानंतर पंच्याऐंशी टक्के आर्थिक भार पडणार असल्याने ही आकडेवारी कर्मचाऱ्यांना मान्य नाही. शासनाने मेस्मा कायदा लावणे, धमकी देणे या बाबीला कर्मचारी घाबरत नाही. योग्य वेळेत निर्णय घेतला नाही तर सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील, असे वक्तव्य अनेक कर्मचारी वर्गांनी आपला संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर यांना निवेदन सादर करण्यात आले आणि शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील भारसाकळे, जुने पेन्शन हक्क संघटनेचे अध्यक्ष किशोर बुरघाटे, अखिल भारतीय संघाचे सरचिटणीस डी आर जामनिक, तालुकाध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुकाध्यक्ष तुळशीदास धांडे, मधुकर चव्हाण, माजी जिल्हा उपाध्यक्ष शिक्षक समिती अमरावती शकील अजान सर, संजय नागे, प्रमोद डोवगे, विजय पवार, प्रशांत गहले, अशोक बावणे, आनंद घुगे, विविध संघटनेतील पदाधिकारी, कर्मचारी, स्त्री व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपाची सांगता शासनाच्या विरोधात नारेबाजी करून संपवण्यात आली.
चौदा मार्च पासून हा शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचा जो संप आहे हा एकमेव एकमेव मागणी म्हणजे दोन हजार पाचच्या नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना जी एन पी एस शासनाची योजना चालू केली ती रद्द करून जी जुनी पेन्शन योजना आहे या योजनेसाठी लागू करण्यासाठी हा संप आहे. आणि जोपर्यंत ही मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही अशी आमची शासकीय ठाम भूमिका या संपकऱ्यांची आहे. अवघ्या महाराष्ट्रातल्या एकोणीस लाख संपकरी या संपामध्ये आहेत आणि आम्ही संप मागे तेव्हाच घेऊ जेव्हा आमचं जे सुकाणू समिती आम्ही जे नेमली आहे त्यांच्यासोबत चर्चा करेल, शासन चर्चा करेल आणि सकारात्मक पद्धतीने जुनी पेन्शन हे धोरण स्वीकारेल. जेव्हा हे धोरण स्वीकारेल शासन तेव्हाच आम्ही या संप करू. संप मागे घेऊ, तोपर्यंत आमचा संप मागे होणार नाही. जवळपास एकोणीस लाख कर्मचारी या संपात आहेत मित्रांनो. आणि आपण संप म्हणजे संप, कोणीही आम्ही शासनाच्या कोरड्या धमक्याला भिणार नाही. एकच मिशन, एकच मिशन.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.